महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, P D C C bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तेवीस तारखेला साधारण दोनशे ते साडेतीनशे रुपये बाजारभाव मिळाला. सकाळी सात वाजता मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. सकाळी सकाळी व्यापारी टोमॅटोच्या गाड्या थांबवून खरेदी करत असतात, त्यामुळे शेतकरी बांधवांची काही प्रमाणामध्ये नाराजी असते. गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले पाहायला मिळतात आणि प्रामुख्याने आवक देखील अधिकची वाढलेली आहे. आपल्यासोबत एक बाबा आहे, जर आपण बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
हिवरे बाजार, हिवरे बाजार,
हिवरे बाजार, तालुका
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. किती टोमॅटो,
एकोणपन्नास कॅरेट,
काय भाव मागतात?
शंभर रुपये झाले.
शंभर रुपये जाळी. कितवा तोडा आहे?
दुसरा
कुठल्या जातीचे आहेत?
मराठा, मराठा.
मराठा. नारायणगावच्या टोमॅटो एवढे लांबवर विकायला येतात?
नगर मार्केट बंद आहे ना गणपतीमुळं, आळंदीवारीमुळं नगर मार्केट बंद आहे.
अच्छा, तिकडचं मार्केट बंद आहे. आपण पाहतोय जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे जास्त पैसे होत असल्यामुळे, व्यापारी चांगले असल्यामुळे आणि शेतकरी बांधवांना इथं हमखास पैसे मिळत असल्यामुळे नारायणगावला टोमॅटो बाहेरच्या तालुक्यातून जास्त प्रमाणात येतात. शेतकरी बांधव अतिशय काबाड कष्ट करतो, भल्या पहाटे उठतो, तर हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोला जपतो, परंतु व्यापारी बांधवांकडनं म्हणावा असं सहकार्य मिळत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. टोमॅटोचे बाजारभाव अधिकाधिक वाढतील अशी अपेक्षा बळीराजाला आहे. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव हा फारसा मिळत नाही. शेतकरी बांधवांना बाजारभावाची जास्त अपेक्षा आहे. आता आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे. भाऊ, काय सांगाल तुम्ही, आजचे काय बाजारभाव आहेत?
आजचा आहे पन्नास साठ रुपये.
कुठल्या जातीला?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. कितवा तोडा आहे हा?
पहिलाच.
पहिलाच तोडा. किती रुपयाने मागतात?
पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपयाने. कुठून आले तुम्ही?
ओतूर.
ओतूरवरनं. पावसाचा फटका.
लई.
आता आपण पाहतोय शेतकरी बांधव सांगतायत अगदी पन्नास ते साठ रुपयाने माल मागतायत. हा माल चांगला आहे, अगदी खराब आहे अशातला भाग नाही, परंतु व्यापारी बांधवांनी सुद्धा योग्य बाजारभाव देणं अपेक्षित आहे. जर योग्य बाजारभाव मिळाला नाही तर शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
नमस्कार ईश्वर शेठ, काय टोमॅटोचे हलावा?
नमस्कार. टोमॅटो वाणी साहेब आज दोनशे ते तीनशे रुपये.
दोनशे ते तीनशे रुपये.
हो.
कुठल्या जातीचे?
बासष्ट
अं, बासष्ट बेचाळीस.
आणि अथर्व?
अथर्व साडेतीनशे चारशे,
अथर्व पण अं,
साऊ
साऊ पाचशे रुपये
साऊ पाचशे रुपयापर्यंत, चारशे ते पाचशे.
चारशे ते पाचशे. बाजार थोडे वाढले.
वाढले. आज जरा थोडासा उठाव बरा आहे.
अं, कालपासून थोडा उठाव बरा आहे मागच्या दोन दोन दिवसाच्या तुलनेत.
नाही नाही, दोन दिवसाच्या तुलनेत म्हणण्यापेक्षा मागचे दोन दिवस आहे ना मालच रॉटन येत होते, लांबच्या मार्केटला माल जात नव्हते, त्यामुळे व्यापारी भरत नव्हते. पण आता पाऊस उघडलाय, मालाची क्वालिटी सुधारली आणि मालाची क्वालिटी सुधारल्यामुळं जे कालला दीडशे रुपये मांडत होते ते आज दोनशे सव्वा दोनशे रुपये बाजार मांडतायत.
एकरी खर्च
एकरी खर्च कमीत कमी दीड पावणे दोन लाख रुपये येतो.
नाही नाही, चुकीचं सांगताय तुम्ही.
दीड पावणे दोन लाख.
हो संदेश शेठ, एक दीड <laughs> एकरला खर्च जर टोमॅटो वाट्याने नसतील, जर टोमॅटो घरी केले असतील तर वावर तयार होण्याच्या मशागतीपासून तर पूर्ण प्लॉट मोकळा करून चार लाख रुपये खर्च आहे वाणी साहेब.
तुम्ही तुम्ही काय सांगा, तुम्ही चार लाख रुपये खर्च,
हो, मी तुम्हाला या मागच्या पण मुलाखतीत तुम्ही माझी दोन हजार तेवीसला घेतली असेल, चोवीसला घेतली असेल किंवा आत्ता घेतली असेल, किंवा त्या दिवशी तुम्ही पहिलं आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब आले, त्यांना देखील मी सांगितले एकरला चार हजार रुपये म्हणजे द्राक्षाच्या
चार लाख खर्च.
चार लाख.
पेक्षा हो चार लाख रुपये खर्च हा म्हणजे द्राक्षाच्या त्यापेक्षा जास्त खर्च होत चाललाय.
नाही नाही, आता मी दीड लाख रुपये जे सांगतो ना, तर तो खर्च कसा आहे, औषधं आणि खतं, बाकीचं तर मेंटेनन्स सोडून देतो आपण.
आणि त्या पण
म्हणजे बुवा शेतकऱ्याला
संदेश शेठ, आता तुम्ही अस्सल टोमॅटो उत्पादक शेतकरी आहात, एकरी खर्च किती येतो?
साहेब, ईश्वर शेटनी सांगितल्याप्रमाणे टोमॅटो लागवडीपासून तर टोमॅटो इथं मार्केटला जे आम्ही हमाली देतो का दोन रुपये खाली करण्याचे, तोपर्यंतचा भांडवली खर्च हा चार लाखावर जातो. आणि एकरी कॅरेट आता त्यांचा खर्च एवढा आहे, आम्ही चार चार लाख खर्च करतो, तर आम्ही कॅरेट पण पंधराशे कॅरेट एकरी काढतो. मी तुम्हाला सोळा मेला जे भांडवली खर्च लिहून पाठवला होता त्यात दहा हजार वाढतील, चार लाख एक हजार दोनशे रुपये पाठवला होता, त्यात दहा हजार वाढतील पण कमी होणार नाही. याचं कारण सांगतो साहेब, शेतकरी सहज बोलून जातो, दीड ते पावणे दोन लाख एक लाख खर्च येतो. एक एक लाख बारा हजार रुपये आमची वा बा वाहतूक आणि मजुरीचे टोमॅटोची. माझ्या तीन बांधण्या टोमॅटोच्या झाल्या, तीन बांधण्यांना चव्वेचाळीस हजार रुपये मजुरी एकरी गेलेली आहे. मग आता तुम्हीच विचार करा, मल्चिंगचा खर्च दोन हजार रुपये बंडलनी मल्चिंग, तो गाडायचा खर्च. आणि माझं एक तुम्हाला सांगतो साहेब, कितीही हुशार शेतकरी असला तर त्याचं मांडण नाही. नव्याण्णव टक्के शेतकरी हे लिखाण करत नाहीत. आणि माझ्याकडे तुम्ही या, मी दोन हजार दोनपासून शेती करतो. दोन हजार दोन साली मी दहा सव्वीसची गोण कितीला घेतली, युरियाची गोण कितीला घेतली, मजुरी काय दिली, माझा माल काय भाव विकत होता, याचं टोटल रेकॉर्ड आहे माझ्याकडं. म्हणजे जे मी तुम्हाला बोललो होतो का शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्या, शेतकरी सहज बोलून जातात, पण एवढा कमी खर्चात टोमॅटो पीक निघत नाही. आज अहो एक लाख सव्वा लाख रुपये कांद्याला एकरी खर्च येतो साहेब. आणि आम्ही शेतकरी आहेत ना, आम्ही काय कुठला व्यापार नाही आमचा, काय नाही, काय खोटं बोलून करायचं आहे आम्हाला.
त्यामुळं आणि तुमचा उत्पादन खर्चच इतका वाढला आहे की एकरी कॅरेट आज शेतकऱ्याला मिळतात पाचशे ते सहाशे कॅरेट हातात, त्याच्यामध्ये चांगल्या गुणवत्तेचा माल हा तीनशेच कॅरेट येतोय हातामध्ये. तीनशे कॅरेटला तुम्ही दोनशे रुपयांनी गुणा, किती पैसे होतात? साठ हजार रुपये. किती मोठा तोट्यात आहे शेतकरी.
नाही पूर्ण.
आज आमची साहेब माझी चार एकर लागवड आहे, कमी केलेली आहे मी. कमीत कमी माझा आजचा लॉस बारा लाख रुपयाच्या आसपास लॉस होणार आहे, हे जर अशीच परिस्थिती राहिली तर. पावसाने एकतर टोमॅटोच्या बागांना पाला राहिलेला नाही, काळे डाग आलेले आहेत, खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं.
यांचा राहिला म्हणजे सगळ्यांचाच राहिला असतो आज.
आता मला सांगा, मार्केट कमिटीकडनं काय अपेक्षा?
साहेब मार्केट कमिटीचं अपेक्षा मार्केटकडून काय करता आता? मार्केटच्या हातात बाजारभाव नाहीत ना. बाजार समितीचं काम खूप चांगलं आहे. आज घोंगडे साहेब आहे, त्यांचे कर्मचारी आहे तिथं, ते वेळ व्यवस्थित नियोजन करतात म्हणून हे मार्केट चांगलं चाललेलं आहे. मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे, त्याबद्दल काही तक्रार नाही आमची.
काय सूचना नाही?
नाही, सूचना काय नाही.
अहो, तुम्ही काय सांगाल, काय सूचना?
काय आमचं काय बळ.
टोमॅटोचे बाजारभाव सध्याचे परवडतात का?
अहो, आता सध्याचे बाजार पार बिलकुल परवडत नाही. बळबळ दीडशे रुपयाला टमाटे दिली.
दीडशे रुपयाला दिले.
हा ना, आणि शेतीचं
हो, व्यापारी व्यापारी यांचं या.
उद्यापासून एकशे एक टक्का पन्नास रुपयांनी वाढ होणार आहे. पन्नास शंभर पन्नास शंभर रुपये वाढ होणार
पन्नास रुपये शंभर रुपयाने बाजार वाढ
लाईन लागन तिकडे.
होणार चांगल्या मालाला.
नाही, बाजार वाढले पाहिजे.
चांगल्या मालाला,
वाढले पाहिजे नुसतं.
खराब माल नाही.
खराब माला,
अहो पण आम आम्हाला
सुपर माल, सुपर माल.
हा खराब मालाला फुकट भाव.
शेतीतली बरं का साहेब, शेतीतली मजुरी आणि विक्री.
हा त्याची तिची तक्रार मार्केट कमिटी पण ऐकत नाही.
दुसरी एक माझी शेतकऱ्यांना अशी विनंती आहे का आज व्यापाऱ्यांचे माल खराब माल आपण देतोय त्यांना म्हणून पोचत नाहीयेत. शेतकऱ्यांनी निवड चांगली करून आणावी, खराब टोमॅटो काढू नये, जेणेकरून व्यापाऱ्याला तोटा नाही. जर व्यापारी तोट्यात गेले तर तुमचे शंभर शंभर रुपये कॅरेटला ते मारणार, त्यांचं नुकसान ते कुठून भरून काढणार. त्यामुळे शेतकऱ्यांनी खराब माल मार्केटला आणू नये.
टमाटो
शेतकऱ्याकडून तीस रुपयाने पैसे घेतोय हा. दातखेळवाडी ते नारायणगाव तीस रुपये भाडं घेतोय हा. शेतकऱ्याने काय करायचं, इथं येऊन तांबटा काय काय ओतून द्यावा लागत त्यात. हा हे गाडीवाले असा फसवतोय हा आमचा बजरंग दातखिळे.
भाऊ नमस्कार. काय सध्या टोमॅटो वाहतुकीचा खर्च? तीस रुपये क्रेट. बाजारभाव, तोडणी खर्च परवडतं का शेतकऱ्याला?
नाही नाही
नाही परवडत. तुम्ही कुठून येता?
दातखिळेवाडी.
वाणी झालाय टमाटे तोडायला, टमाटे बांधणीला आणि तोडायला पाचशे रुपये रोज घेतात. बंकर बंकर पाट्यावरून लेबर आणायला लागतात तोडायला.
तोडणी आणि
घ्या टमाटर शंभर रुपये, पन्नास रुपये.
शंभर रुपये, पन्नास रुपये.
हा काम डिंगोरे.
कुठून आले तुम्ही? डिंगोरे. कितवा तोडा आहे?
दुसरा आहे.
किती क्रेट निघाले?
आज होती सव्वीस कॅरेट.
सव्वीस क्रेट.
हा, पाऊन तीनशे रुपयांनी दिली.
यंदाचा पावसाळा
पावसाळ्या यंदा जास्तच आहे.
जास्त आहे.
नमस्कार भाऊ, काय आज टोमॅटो काय भाव?
नमस्कार नमस्कार वाणी साहेब, बोला. टोमॅटोला बाजारात दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत झाले चांगले सुपर माल मॉलचे, आणि साऊ चारशे पाचशे.
नाही, मॉलचा विषय नाही, इथे काय भाव? इथेच
इथे आता दोनशे अडीचशे रुपयापर्यंत चांगले प्रॉपर माल.
आपले कुठल्या जातीचे?
हे बासष्ट बेचाळीसशे.
बासष्ट बेचाळीस.
हम्म.
किती तोडा आहे?
याचा पाचवा तोडा आहे.
किती खर्च येतो?
साधारणतः एकरला अं, एक एकर टोमॅटो जर पिकवायचे म्हटलं तर अं, दोन तीन लाखापर्यंत खर्च करू. तसं आहे आता नाही का, प्रत्येक शेतकऱ्याच्या याच्यावरती कोणी दोन लाख कोणी तीन लाख असं. आणि हल्ली काय आले, टोमॅटो पिकवायला परवडतच नाही साहेब,
कशामुळे?
खर्च जास्त बाजार नाही ना. आता या अशा मंदीमध्ये काय करणार शेतकरी? आता एका एकरचे तेवढे पैसे होणे सुद्धा अवघड आहे ना. हा बोला ना मावशी. या
हो, काय भाव मागतात आज?
शंभर रुपये.
शंभर रुपये. माल जरा खराब खराब आहे ना?
हा थोडा.
कितवा तोडा आहे आपला?
पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे.
हॅलो.
त्याचे आज बाजारभाव काय?
माझा भाऊ दोनशे अडीचशे, सुपर चारशे,
सुपर अथर्व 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 अथर्व
आता दोनशे अडीचशे. आम्हाला बोलू द्या ना. आता दोनशे अडीचशे.
बासष्ट बेचाळीस.
तेच फक्त विरान आणि शाहू आणि विरान
साऊ जास्त बाजारभाव कशाला आहे?
विरान शाहू आर्यमान नाही म्हणूनच भाव आहे ना.
विरांग. आता विरांग नाही ना, आता बाजार आहे. बाजार वाढतील का?
वाढते.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तेवीस तारखेला साधारण दोनशे ते साडेतीनशे रुपये बाजारभाव मिळाला. सकाळी सात वाजता मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. सकाळी सकाळी व्यापारी टोमॅटोच्या गाड्या थांबवून खरेदी करत असतात, त्यामुळे शेतकरी बांधवांची काही प्रमाणामध्ये नाराजी असते. गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले पाहायला मिळतात आणि प्रामुख्याने आवक देखील अधिकची वाढलेली आहे. आपल्यासोबत एक बाबा आहे, जर आपण बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
धुरे बाजार, धुरे बाजार,
हिवरे बाजार, तालुका
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. किती टोमॅटो,
एकोणपन्नास कॅरेट,
काय भाव मागतात?
शंभर रुपये झाले.
शंभर रुपये जाळी. कितवा तोडा आहे?
दुसरा
कुठल्या जातीचे आहेत?
मराठा, मराठा.
मराठा. नारायणगावच्या टोमॅटो एवढे लांबवर विकायला येतात.
नगर मार्केट बंद आहे ना गणपतीमुळं.
आळंदीवारीमुळे नगर मार्केट बंद आहे.
अच्छा, तिकडचं मार्केट बंद आहे. आपण पाहतोय जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे जास्त पैसे होत असल्यामुळे, व्यापारी चांगले असल्यामुळे आणि शेतकरी बांधवांना इथं हमखास पैसे मिळत असल्यामुळे नारायणगावला टोमॅटो बाहेरच्या तालुक्यातून जास्त प्रमाणात येतात. शेतकरी बांधव अतिशय काबाड कष्ट करतो, भल्या पहाटे उठतो, तर हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोला जपतो, परंतु व्यापारी बांधवांकडनं म्हणावा असं सहकार्य मिळत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. टोमॅटोचे बाजारभाव अधिकाधिक वाढतील अशी अपेक्षा बळीराजाला आहे. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव हा फारसा मिळत नाही. शेतकरी बांधवांना बाजारभावाची जास्त अपेक्षा आहे. आता आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे. भाऊ, काय सांगाल तुम्ही, आजचे काय बाजारभाव आहेत?
आजचा आहे पन्नास साठ रुपये.
कुठल्या जातीला?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. कितवा तोडा आहे हा?
पहिलाच.
पहिलाच तोडा. किती रुपयाने मागतात?
पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपयाने. कुठून आले तुम्ही?
ओतूर.
ओतूरवरनं. पावसाचा फटका.
लई.
आता आपण पाहतोय शेतकरी बांधव सांगतायत अगदी पन्नास ते साठ रुपयाने माल मागतायत. हा माल चांगला आहे, अगदी खराब आहे अशातला भाग नाही, परंतु व्यापारी बांधवांनी सुद्धा योग्य बाजारभाव देणं अपेक्षित आहे. जर योग्य बाजारभाव मिळाला नाही तर शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.